मित्रांनो नमस्कार. बग्गा नंबर 6 आमच्या गावी शेंद्रीमध्ये आलेला आहे आणि शेंद्रीमध्ये आल्यानंतर दर एकादशीला चंदूरचे सेवेकरी सेवा करण्यासाठी येतात. आदल्या दिवशी एकादशीला सेवेला येतात, रात्रभर पहारा करून दुसऱ्या दिवशी वाघरं वगैरे जे असते ते सगळं काम करून प्रसाद घेऊन इथून जातात. तर त्या सेवेकरांच्या सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया आणि त्यांच्या या सेवेविषयी विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
मी बंडा पुजारी, चंदूर.
सांगा की तुमच्या
आम्ही गेले 3 ते 4 वर्ष झालं प्रत्येक एकादशीला एक 60 ते 70 पोरं आम्ही येतो. प्रत्येक गावातली, वेगवेगळ्या गावातली मुलं आहेत. सेवेला यायचं झाल्यापासून आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि खऱ्या अर्थानं ह्या जीवनाचं सार्थक होण्यासाठी सेवा हा एकच मार्ग ह्या जीवनामध्ये आहे खऱ्या अर्थानं. कारण ह्या जगामध्ये कलियुगामध्ये शेवटचा अवतार भगवान शंकराचा जो झाला ते सद्गुरू संत बाळूमामांच्या रूपानं झाला आणि आम्हा तुम्हा सर्वांच्या दुःखाचं निराकरण करण्यासाठी किंवा आपणाला आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सेवेच्या माध्यमातून मुक्या प्राण्यांची सेवा घडावी आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं म्हणून सद्गुरू संत मायबाप बाळूमामांनी मेंढी माऊलीचा तळ आमच्यासाठी आता ह्या पृथ्वीवर वाहत आहे आणि ती सेवा आम्हाला मिळते याचा आम्ही भाग्य समजतो. या माध्यमातून आम्हा सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होत आहे, हेच मामांची इच्छा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
आणि तुमच्या या सेवेला खरंच सगळ्यांचं खरंच शुभेच्छा व्यक्त करतो.